पहिल्यांदा राष्ट्रपती राजवट लागू झाली तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार होते. त्यांच्या नेतृत्वाखाली पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोद सरकार बरखास्त करण्यात आले होते. बरखास्तीनंतर विधानसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या. त्यावेळी महाराष्ट्रात सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ते नऊ जून एकोणीसशे ऐंशी पर्यंत राष्ट्रपती शासन लागू करण्यात आले होते. दुसऱ्यांदा दोन हजार चौदामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली तेव्हा काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. दोन हजार चौदामध्ये निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांनी राजीनामे दिले होते. राष्ट्रवादी काँग्रेसने पृथ्वीराज चव्हाण सरकारचा पाठिंबा काढून घेतल्याने ते सरकार अल्पमतात आले. पृथ्वीराज चव्हाण यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यावेळी बत्तीस दिवसांसाठी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा या काळात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांचे नवे सरकार सत्तेवर आले. तिसऱ्यांदा दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर कोणत्याही पक्षाने बहुमत सिद्ध न केल्यामुळे बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत राष्ट्रपती राजवट लागू झालेली. तेवीस नोव्हेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री तर अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर राष्ट्रपती राजवट संपुष्टात आली होती. मात्र बहुमत सिद्ध न करू शकल्यामुळे हे सरकार अल्प कालावधीतच कोसळले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी बहुमत सिद्ध करत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.